श्री क्षेत्र नृसिंहवाडी दत्तमंदिरात आज दुपारी 12 नंतर पुन्हा दक्षिणद्वार सोहळा होण्याची शक्यता आहे. गेले 2 दिवस धरण क्षेत्रात होत असलेल्या पावसामुळे कृष्णा पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत पुन्हा झपाट्याने वाढ होते. यामुळे नृसिंहवाडी दत्त मंदिराला पुन्हा कृष्णेच्या पाण्याचा विळखा पडला. पाण्याची पातळी याच गतीने वाढत राहिल्यास आज शनिवारी दुपारी 12 नंतर कधीही दक्षिणद्वार सोहळा होण्याची शक्यता आहे. याच आठवड्यातील मंगळवारी 16 जुलै रोजी पहाटे 4:15 वाजता यावर्षीचा पहिला दक्षिणद्वार सोहळा झाला होता. तर याच दिवशी काही तासानंतर पाण्याची पातळी कमी झाल्यानं सकाळी 9:30 वाजता उतरता दक्षिणद्वार सोहळा झाला होता. मंगळवारी एकाच दिवशी दोन वेळा दक्षिणद्वार झाल्यानं हजारो भाविकांनी या दुग्ध शर्करा योगात पुण्यस्नान पर्वणीचा लाभ घेतला होता. मंगळवार नंतर पावसाने उसंत घेतल्यानं कृष्णा पंचगंगेचं पाणी पात्रात गेलं होतं. मात्र काल परवा पुन्हा धरण क्षेत्रात दमदार पाऊस होत असल्यानं आज पुन्हा कृष्णेच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाली आहे. यामुळं सध्या दत्त मंदिराभोवती पाण्याचा वेढा आहे. पाणी पातळीत संतगतीने वाढ होत असल्यानं यावर्षीचा दुसरा दक्षिणद्वार दुपारी 12 नंतर कधी होण्याची शक्यता आहे. दरम्यान शनिवारी नृसिंहवाडीला दत्तदर्शनाला येणाऱ्या भाविकांची संख्या मोठी आहे. यामुळे आज दत्तदर्शन घेऊन दक्षिणद्वार झाल्यानंतर पुण्यस्नानाचा लाभ घेण्यासाठी भाविकांची गर्दी होते. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.